नमस्कार, आज मी बनवत आहे गव्हाच्या पिठापासून मोमोज. मी घरात जे भाजीपाला अवेलेबल होता तोच घेतलेला आहे. जर तुम्ही ॲडिशनल पण गाजर वगैरे तुमच्या घरी जे काही असेल ते तुम्ही ॲड करू शकता. यासाठी मी लसण बारीक चिरलेला घेतला, लसण आणि अद्रकचे तुकडे आहे, बारीक चिरलेला एक कांदा आणि एक बारीक चिरलेली शिमला मिर्च आणि एक पत्ताकोबी. तुम्हाला ज्या अंदाजानुसार तुम्ही करत आहे त्यानुसार ते बाकी सर्व घेऊ शकता. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई कढई तापल्यानंतर त्यामध्ये मी तेल ॲड केलं. मीडियम फ्लेमवरती आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये ॲड करणार आहे मोहरी, जिरं आणि जे बारीक चिरलेलं अद्रक लसणची तुकडे होते ती टाकलेली आहे. त्यानंतर टाकला कांदा, थोडंसं परतून घेतलं एक ते दोन मिनिट त्याला. जास्त आपल्याला एक मिनिट कांदा व्यवस्थित परतून घेतला आहे. जास्त वेळ शिजू नाही द्यायचा आहे. कोणत्याच भाज्या जास्त वेळ शिजू नाही द्यायच्या आहे. त्याआधी आणखी थोडंसं परतून घेतलं त्याला. आता शिमला मिर्च ॲड केली. शिमला मिर्चला पण व्यवस्थित परतून घेतलं, कारण ते जेणेकरून मोहरी, जिरं, कांदा, लसण सर्व काही मिक्स झालं पाहिजे एकत्र, सर्व फ्लेवर एकत्र मिक्स झाले पाहिजे. आणि त्यामध्ये थोडी हळद घातली, पुन्हा परतून घेतलं. तुमच्याकडे जे पण भाजीपाला वगैरे काही असेल तुम्ही ते पण ॲड करू शकता यामध्ये, म्हणजे गाजर वगैरे हे पण ॲड करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. आता पत्ताकोबी टाकत आहे. पत्ताकोबी व्यव चिरली आणि मग व्यवस्थित धुवून घेतली. तुमच्याकडे जेवढे व्यक्ती असेल त्यानुसार तुम्ही त्या अंदाजानुसार ते करू शकता. पत्ताकोबीला व्यवस्थित परतून घेतलं, सर्व भाज्या मिक्स केल्या. याला पण एक ते दोन मिनिट होऊ द्यायचं, जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे याला.
माझा हा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे बोलण्यात थोडा प्रॉ हे होईल, मी अडखळेल, तेवढं तुम्ही समजू शकता.
एक ते दोन मिनिट शिजल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा.
आणि याला पाणी सुटणार आहे, कारण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे पाणी सुटेल, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. थोडंसं पत्ताकोबी भाजी एका बाजूला करून घ्यायची. जे पाणी उरलेलं आहे ते तुम्ही हिरवी चटणी वगैरे जे मोमोजमध्ये करणार आहे त्यामध्ये पण ॲड करू शकता. हे बघा, मी गव्हाच्या पिठाची अशी छोटीशी पाती लाटलेली आहे, गोल, जाडसर नाही आहे, एकदम पातळ पण नाही आहे. आणि आजूबाजूला पाण्याने असा सरकर केला म्हणजे ते चिपकून जाईल व्यवस्थित. आणि याला मोमोजचा शेप देणार आहे. हा बघा, अशा प्रकारे मी मोमोजचा शेप दिला. माहिती नाही जमलं की नाही जमलं, कारण मी बाहेरचे momos कधी खाल्लेच नाही, त्यामुळे मला काही एवढी कल्पना नाही आहे. पण जसं टी व्हीमध्ये बघितलं त्यानुसार मी प्रयत्न केला देण्याचा. गव्हाच्या पिठाची पाती बनवताना मी त्यामध्ये तेल, मीठ आणि थोडासा ओवा टाकलेला आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काही पण टाकू शकता किंवा नाही टाकू शकत. तुम्हाला नसेल ओवा वगैरे टाकायचा तर काही प्रॉब्लेम नाही, काही पण म्हणजे काही पण नाही टाकू शकत. यानंतर मी गॅसवरती एक गंज ठेवला, त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि माझ्याकडे जी जाड जाळी होती ती जाळीमध्ये हे momos वाफवायसाठी ठेवलेले आहे. दहा मिनिटनंतर झाकण काढल्यानंतर हे momos अशा प्रकारे तयार झालेले आहे. आणि जे बाहेर मिळते ते पांढरे शुभ्र मिळते, कारण ते मैदेपासून तयार झालेले असते आणि मैदा हे आपल्यासाठी हानिकारक आहे. आता ते सगळ्यांनाच कळलं आहे. पण तुम्हाला आठवण आलीच, तुमच्या मुलांना momos खाण्याची आठवण आली किंवा त्यांनी जिद केली momos खायचे आहे बाहेर जाऊन, तर हे अशा प्रकारे घरी बनवून देऊ शकता.